माण तालुक्यातील वडजल या गावात असलेलं कावेरी कलेक्शन हे कापड दुकान मध्यरात्री चोरट्यांनी शटर उचकाटून फोडलं आणि त्यातील सुमारे लाखभर रुपयाचे कपडे चोरून नेले आहेत. ही गोष्ट मध्यरात्री घडली आहे. खरं तर अ, हे दुकान म्हसवड मायणी रस्त्यावर असून या दुकानाचे मालक अमोल शिंदे यांनी रात्री दुकान बंद केलं नेहमीप्रमाणे आणि ते घरी निघून गेले. सकाळी दुकान उघडायला यायच्या अगोदर शटर उचकटल्याचं त्यांना फोनद्वारे कळालं आणि त्यांनी तात्काळ दुकानाकडे धाव घेतली. पाहतात तर शटर उचकटलेलं होतं. त्यानंतर अ, त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी या दुकानामध्ये असलेला अ, बराच माल, खरं तर अ, लाखभर रुपयाचा हा माल होता आणि अ, तो माल चोरीला गेलेला आहे. आपण अ, म्हसवड पोलिसांशी संपर्क साधला. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्याशी आपण अ, फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी या चोरीला दुजोरा दिलेला आहे आणि त्याचबरोबर अ, त्या ठिकाणी पोलिसांनी भेट भेटसुद्धा दिली आहे. आता सातारवरून जे ठसेतज्ञ आहेत, त्याचबरोबर श्वान पथक या ठिकाणी माग काढण्यासाठी येणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर हे दुकान म्हसवड मायणी रस्त्यावरती आहे आणि मध्यरात्रीच्या सुमारास सगळं अ, दुकानं बंद असताना चोरट्यांनी या दुकानाचं शटर उचकटून ही चोरी केलेली आहे. ही चोरी साधारणतः अ, मध्यरात्री झाल्यामुळं तिथं कुठल्याही प्रकारचा अ, पुरावा या चोरट्यांनी ठेवलाय असं वाटत नाहीये. आता अ, ज्यावेळी त्यांचे काही फिंगरप्रिंट्स वगैरे अ, ठसे तज्ञांना किंवा श्वान पथक ज्या ठिकाणी मार्ग काढेल त्या ठिकाणी तपास होईल.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.